स्वतःचंच मूळ गाव आहे. आमच्या गावामध्ये तीन बूथ आहेत, दोनशे आठ, दोनशे नऊ, दोनशे दहा. हे या ठिकाणचा प्रचंड उत्साह तुम्ही पाहतच आहात. सर्व लोकांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा हे निवडणूक आयोग स्वतः आवाहन करतच आहे. मी आवाहन करत आहे. लोकशाहीचा आधारस्तंभ आहे कायदेमंडळ, हे लोकशाहीचा आधारस्तंभ असतं. त्या कायदेमंडळासाठी निवडणूक आहे आणि सर्वांनी मग त्याला चॉईस घटनेप्रमाणे दिले कोणाला मतदान करायचं, पण मतदानाचा हक्क मात्र सगळ्यांनी बजावावा एवढंच आवाहन करतोय. आणि मला मतदान करावं असं आवाहन किंवा आमच्या पक्षाला मतदान करावं आवाहन तर असं आम्ही गेले पंधरा वीस दिवस करतोय, पण निवडणूक आयोगाच्या आवाहनाप्रमाणे सगळ्यांनीच मतदानात भाग घ्यावा अशी पुन्हा एकदा मी मतदारांना विनंती करतोय.